भारत आणि इंग्लंड यांच्यात नुकताच झालेला मुक्त व्यापार करार आणि दुहेरी योगदान करार हे मैलाचे टप्पे आहेत, असं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज केलं. नवी दिल्ली इथे इंग्लंडचे परराष्ट्र मंत्री डेव्हिड लॅमी यांच्यासह झालेल्या बैठकीत जयशंकर बोलत होते. द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणुकीला गती देण्यासाठी हा करार उपयुक्त आहे. तसंच दोन देशांमधल्या संबंधांविषयी धोरणात्मक बाबींवर याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल, असं जयशंकर यांनी सांगितलं. पुरवठा आणि मूल्य साखळ्या बळकट करण्यासाठी देखील या कराराचा उपयोग होईल, असं ते म्हणाले. पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करून दहशतवाद विरोधातल्या लढ्यात भारताला पाठिंबा दर्शवल्याबद्दल इंग्लंड सरकारचे जयशंकर यांनी आभार मानले. दहशतवादाबाबत भारतानं शून्य सहनशीलता धोरण स्वीकारलं आहे आणि सहयोगी देशांनी भारताची बाजू समजून घ्यावी अशी अपेक्षा आहे, असं ते म्हणाले. डेव्हिड लॅमी दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. इंग्लंडचे पंतप्रधान किएर स्टार्मर यांच्या भविष्यातल्या भारत दौऱ्यासाठीची पूर्वतयारी म्हणून देखील या दौऱ्याकडे बघितलं जात आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.